Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण आलोय निमसोड मैदानात, आदत बैल मैदानात. गटपास झालेला आहे. नाव काय तुमचं?
गुरुप्रसाद संजय जाधव.
गाव?
कलेढोण.
कलेढोणकरांचा शंभू.
शंभू.
कशी काय गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली, एक नंबर तासानं गट काढला आज.
एक नंबर तास.
हा.
सकाळपासून एक पण गाडी लागलेली नाही बरं का, कारण की मागाशी पण चर्चा चालली होती की एक नंबर तासावनं गाडी कुठलीच लागली नाही. आणि आपल्या मला पण माहीत नव्हतं की हीच गाडी आहे, पण आता आपण चॅनलवर आपण तुमचं मुलाखत घेतोय आणि तुम्ही नेमकंच सांगितलं. तर काय सांगता, कडनं आज गाडी पळाली?
कडनं वासरानं कडनं चांगली साथ दिली बैलाला.
आणि ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर चोराडचा ड्रायव्हर होता.
सागर ड्रायव्हर.
सागर ड्रायव्हर चोराडचा.
आणि तुमचं नियोजन कसं असतंय?
नियोजन काही मित्र आहे ते आम्ही बैल बघून घालतो. ही जोडीदाराचं वासरू.
कुणाच्या नावानं गाडी पळती?
गाडी वडिलांच्या नावावर पळते.
काय नाव?
कैलासवासी संजय जाधव, कलेढोण.
कलेढोण. आणि काय सांगचाल आपल्या शंभूबद्दल, काय सांगचाल?
चांगला आहे, काय अडचण नाही आतापर्यंत. म्हणजे गट आहे ती 15-20 गट पास केले ते. सेमीला कुठेतरी थोडीफार अडचण येते, कुठं कड किंवा थोडा टाका टाकेल मार खाते, असं विषय.
पायऱ्याला काय अडचण येते त्या?
पैऱ्याला काय आपलं म्हणजे मोठं पैर काय भेटत नाही, गोरगरिबीत आपलं चाललंय बरं.
बघा मित्रांनो, गरीबाच्या घरचा आपला नंदी आहे शंभू आणि पायऱ्याच्या पायरा होत नाही, त्याच्यामुळं बैल अंधारात राहते ते. आणि आज कडनं गाडी निमसोड मैदानात हे झाली आहे, आपली गटपास झालाय आणि सेमी पण किती वेळ सेमीत आहे?
सहाव्या सेमी निघल्या गाडी 2 नंबर तासावर.
हा, तर नियोजन कसं असतं घरचं आपल्या शंभूचं?
घरचं शंभूचं म्हणजे सगळे म्हणजे मारत नाही असं महिलाच नाही काय, सगळे मम्मी घालते ती खायला, काय अडचण नाही त्याची.
आणि त्याला रतीब काय असतो?
रतीब डाळ, परत पेंड, खपरी पेंड आणि पीठ आपली किरकोळ.
आणि आता इथं सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी मेकर असते लिंगांना, परत बैजू कलेढोणचा, परत सचिन डायव्हर, करण डायव्हर घरली.
अगोदर कुठल्या मैदानात आता राहिली होती गाडी आपली गटपास सेमीला?
गट आता मागच्या मैदानात गारेवाडी घरणिकीचं मैदान झालं ओपनचं, तिथं गट पास केलता. परत घरचे वासरू एक आहे, त्यानं घरची गाडीने बी गट पास केला. सलग 3-4 मैदान गट पास आहे आता चालू.
बघा मित्रांनो, गटपास कंटिन्यू आहे आणि पायऱ्यामुळं अंधारात राहिलेला बैल आहे आपला शंभू. तर पायऱ्यासाठी नंबर सांगा तुमचा.
8408025646.
बघा, चांगला पळतोय, कडनं पळाला आहे आणि बैल म्हणजे वासरू, बघा वासरू पण तुम्हाला दाखवतो. त्या वासराला घेऊन पळायला आहे आज, की जेणेकरून की गळ्यात घेऊन पळणारा बैल, म्हणजे जेणेकरून की आता आदत
बैलाचं वैशिष्ट्य एक म्हणजे की आजपर्यंत तासात कधी गेला नाही तासात, किंवा म्हणजे असं वासराला सुद्धा तासात जाऊन सांभाळून घेणार, पण खालच्या उडीलाच बैल गाड्यात घेतो.
बैलावर किती बी गाडी बांधा, जेवढी गाडी जरी केवढी जरी बांधली तरी जेवढा पळा तेवढा बैल पळतो.
काय अडचण नाही.
त्याच्या कुठलं कुठलं खांदा आहे ते म्हणजे?
एकाच खांदी, डावी खांदी बाहेरनं पब्लिक असू दे किंवा आतनं डावी उजवी उजवी बाहेरनं, आतनं पळत नाही उजवी.
उजवा बाहेरनं
हा, म्हणजे फक्त कुठल्याही असला तर डावीनं आत.
पब्लिक आणि डावीनं आतनं असं.
किती वेळा सेमीत निघली आपली?
सहाव्या सेमीत 2 नंबर तासावर निघली गाडी.
पायऱ्यासाठी नंबर दिलाय आपला, पायऱ्यासाठी संपर्क करू शकताय. तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.